राज्य शासनाने मध्यंतरी पीओपीपासून बनवणाऱ्या मूर्तीवर निर्बंध लावले होते. यामुळे राज्यातील जवळपास दोन लाख मूर्तिकार यांचे आर्थिक नुकसान होण्याची शक्यता होती. हे प्रकरण कोर्टात देखील गेले होते. परंतु आता हे नियम आणि निर्बंध राज्य सरकारने शिथिल केले आहेत. यामुळे राज्यभरातून मूर्तिकारांद्वारे राज्य सरकारचे स्वागत केले जात असून जो आर्थिक फटका बसणार होता त्यातून त्याची सुटका झालेली दिसून येत आहे. यामुळे मूर्तिकारांनी परत जोमात आपली कामे सुरू केली आहेत. येणाऱ्या उत्सवासाठी मूर्त्या बनवण्यास प्रारंभ केला असून राज्य सरकारचे आणि कोर्टाने दिलेल्या निर्णयाचे त्यांनी आभार मानले आहेत.
जे मूर्तिकार संघटना व परभणी जिल्हा मूर्तिकार संघटना यांचे जे प्रयत्नानं जे महाराष्ट्रामध्ये जे पी ओ पी बंदीचा विषय चालू होता, तर त्यात आम्ही कोर्टामध्ये जे आमची हे चालू होते म्हणजे प्रयत्न, तर कोर्टाने त्यात आम्हाला मूर्ती पी ओ पीची मूर्ती बनवण्यात काही म्हणजे असं चुकीचं नाही असं निर्देश दिलेलं आहे की ही मूर्ती बनवू शकते, फक्त विसर्जनाचे जे वीस फुटाच्या मूर्त्या आहेत त्याच्यावरही झालेले. आणि काकोडकर समितीचा त्यांनी अहवाल घेऊन पूर्ण कोर्टाने आदेश दिलेला आहे. राज्य सरकार व कोर्टांचे आम्ही मूर्तिकार आभार मानतो आणि आमच्या कामाला सुरुवात झाली म्हणून यांचे आभार मी मानतो.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.